कामगारांच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळांतर्गत बांधकाम क्षेत्रात कामगारांना नोंदणी व नूतनीकरणासाठी रहिवासी हद्दीतील ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचे 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मात्र हे प्रमाणपत्र देण्यास ग्रामसेवकाकडून नकार देण्यात येत होता. परिणामी जिल्ह्यातील कामगारांच्या नोंदण्या रखडल्या होत्या. त्यामुळे या संदर्भात आमदार भावनाताई गवळी पाटील यांनी ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आत्माराम नवघरे यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी आमदार भावनाताई गवळी पाटील यांनी ग्रामसेवकांनी कामगारांना प्रमाणपत्र दिल्यानंतर काही अडचण निर्माण झाल्यास मी ग्रामसेवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील अशी ग्वाही दिली. त्यानंतर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी कामगार प्रमाणपत्र देण्याच्या कामावर टाकलेला बहिष्कार मागे घेतल्याचे ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आत्माराम नवघरे यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार कार्यरत आहेत, जे ऊन, वारा, पाऊस यांची पर्वा न करता निरंतर कार्य करत असतात. बांधकाम क्षेत्रातील कामगार कमी पगारात काम करत असतात. त्यामुळे ते स्वतःच्या तसेच आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी असमर्थ असतात. तसेच कार्य करत असताना त्यांना विविध अपघातांना सामोरे जावे लागते. त्यामुळे औषध उपचारासाठी त्यांना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. तसेच अपघातात कामगाराचा मृत्यू देखील होतो. त्यामुळे घरातील कर्त्या पुरुषाच्या एकाएकी मृत्यूने कुटुंबाला स्वतःचे जीवन जगण्यासाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने त्रिपक्षीय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या त्रिपक्षीय मंडळाची स्थापना केली गेली. या इमारत व इतर बांधकाम कामगार यांच्यासाठी महायुती सरकारने एक योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
कामगार कल्याणच्या ज्या योजना कामगार लोकांना शासनाच्या मार्फत दिल्या जातात, त्याच्यामध्ये जवळजवळ 46 प्रकारच्या ह्या योजना आहेत आणि त्याच्यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी मिळणारी स्कॉलरशिप असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी मिळणारे लॅपटॉप असेल किंवा विविध ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ सामान्य कामगार व्यक्तीला, महिलेला मिळावा, त्यासाठी मी ग्रामसेवक संघटनेच्या अध्यक्षांना विनंती केली होती आणि आज संघटनेचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. त्यांनी त्यांचा संप जो आहे ग्रामसेवकांचा, तो सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भामधला वापस घेतला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आता गरीब असणाऱ्या कामगार लोकांना आता ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि म्हणून माझी या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ग्रामसेवक संघटनेला विनंती असेल की ही योजना जी आहे तुमच्यामुळेच त्या गरीब लोकांना, कामगार मंडळींना मिळणार आहे आणि म्हणून आपण महाराष्ट्रव्यापी जर जो संप आपण पुकारलेला आहे तो मागे घ्यावा आणि या कामगार मंडळींना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. अर्थात या योजनेचा लाभ घेत असताना जे नियमामध्ये बसणारे आहेत ज्यांना खरोखर या योजनेचा लाभ मिळू शकतो अशाच व्यक्तींना आणि अशाच कामगारांना त्याचा लाभ आपल्याकडून दिला जावा आणि एक मोठं पाऊल या ठिकाणी संघटनेनं उचलावं असं आव्हान मी महाराष्ट्रातल्या संघटनेला सुद्धा करते. आणि वाशिमच्या संघटनेचं, ग्रामसेवक संघटना जी आहे त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी हा एक निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे आमच्या कामगार लोकांसाठी, कामगारांसाठी एक आता या योजनेसाठीचं दालन सुरू झालेलं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.